नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 6 जून 2024. मित्रांनो, काल परवा 2 दिवस झाले, म्हणजे 4 तारखेपासून आपण निवडणुकीनंतरचा शेअर बाजार यावरच आपण चर्चा करतोय. त्याच्या मागचं कारण पण तसंच आहे की जर जो इव्हेंट आपला 77 कोटी रुपयाचा सुरू आहे, त्या इव्हेंटच्या अनुषंगाने शेअर बाजाराला प्रॉपर ट्रॅक करणं खूप गरजेचं आहे. मी काल खूप वेळ विचार केलाय, खूप अनालिसिस केलेला आहे आणि त्यानंतरचा एक व्ह्यू माझ्यासमोर आलेला आहे. मी कालच्याही व्हिडिओमध्ये बोललो होतो की ज्या पद्धतीमध्ये काम करण्याची स्टाईल माननीय पंतप्रधानांची आहे, माननीय गृहमंत्र्यांची आहे, ती नॅचरल स्टाईल ते बदलू शकतील का, तर यावर मला शंका आहे. त्यामुळे नक्कीच देशाच्या विकासाची जी गती आहे ती कुठेही कमी होणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, कालच्या दिवसभरामध्ये एक पॉझिटिव्ह स्टेप झाली, ती म्हणजे इंडिया आघाडीने, विरोधी पक्षाने सध्या सत्ता स्थापन करण्याच्या दाव्याला नकार दिला. त्यामुळे जो अपेक्षित घोडेबाजार होता तो होणार नाही. त्यामुळेही मार्केटला आता ही एक आत्मविश्वास आला की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घ्यायला तयार होत आहेत. त्याचबरोबर एनडीएने म्हणजे भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांनी पाठिंब्याचं पत्र तयार केलं. ही कालच्या दिवसातली एक महत्वाची पॉझिटिव्ह न्यूज आणि या न्यूजच्या अनुषंगाने मार्केटने चांगली रिकव्हरी केली आहे. जर विचार केला तर मागच्या 2 दिवसामध्ये निफ्टी जवळपास 600-700 पॉईंटने रिकव्हर झाला आहे. 23,338 हा जो सोमवारच्या दिवशी चा ऑल टाइम हाय त्यांनी दिला होता, त्याच्या हार्डली एक 700 पॉइंट्स कमी आता जवळपास ते 22,820च्या दरम्यान हा येऊन थांबलेला आहे. एक 500 पॉईंटचा डिफरन्स फक्त त्याच्यामध्ये आहे. नक्कीच हाही डिफरन्स येत्या काही कालांतरामध्ये भरून निघेल. नक्कीच आता ज्या काही घोषणा, ज्या पद्धतीमध्ये सरकार चालेल ते मार्केटसाठी पॉझिटिव्ह असेल. मार्केटच्या दृष्टिकोनातून अजून एक महत्वाची गोष्ट मला जी दिसते ती म्हणजे आता मागच्या 2-3 दिवसापासून जी गोष्ट झाकाळली गेली होती ती म्हणजे अमेरिकेच्या फेडच्या संदर्भात. मित्रांनो, जून महिना हा आपल्यासाठी जरी पहिला क्वार्टर एंड असेल तरी अमेरिकेसाठी हा हाफ इयरली क्लोजिंगचा महिना असणार आहे.
हाफ इयरली क्लोजिंग नंतर जून, ऑगस्ट, सप्टेंबर पासून अमेरिकेच्या निवडणुकीचे वारे सुद्धा चालू होणार आहे. अमेरिकन मार्केटचा विचार केला असता अमेरिकेमध्ये महागाईच्या पद्धतीमध्ये सेटल होताना दिसली आहे. या सगळ्यांच्या अनुषंगाने एक गोष्ट लक्षात येते की अमेरिकेचा फेड कधीही जुलै ऑगस्टच्या दरम्यान अथवा या महिन्याच्या शेवटी व्याजाचे दर कमी करू शकतो आणि हे भारतीय बाजारासाठी पॉझिटिव्ह न्यूज असेल. त्याच पद्धतीत RBIची क्रेडिट पॉलिसी ही सुद्धा आपल्याला अतिशय महत्वाची आहे, कारण की आफ्टर क्वार्टर एंड येणारी ही क्रेडिट पॉलिसी, पुढच्या महिन्यात येणारी क्रेडिट पॉलिसी ही अतिशय महत्वाची आहे, कारण की RBIने आतापर्यंतचा रेकॉर्ड ब्रेक डिव्हिडंड डिक्लेअर केलेला होता. याच्याने जगामध्ये भारतातील बँका किती स्टेबल आहेत हे दिसलेले आहेत. या सगळ्यांचा विचार करता पुढील महिना दीड महिन्यामध्ये जर मार्केटचा विचार केला तर मार्केट अतिशय चांगलं राहण्याचा अंदाज आपण वर्तवू शकतो. राजकीय दृष्टिकोनातून जे काही उतार चढाव आहेत ते ॲज it is चालू असतील, परंतु माझं तेच मत आहे की मार्केट क्षणिक पडलेलं होतं. या क्षणिक पडलेल्या मार्केटला खूप लोकांनी अपॉर्च्युनिटी म्हणून एनकॅश केलं. मित्रांनो, आपण ज्यावेळेस इंडिव्हिज्युअली विचार करतोय त्यावेळेस लक्षात घ्या, 20,400 कोटी रुपयाची SIP book दर महिन्याला मार्केटमध्ये इन्व्हेस्ट होते. मार्केटच्या टोटल AUMचा विचार करता मार्केटमध्ये दर महिन्याला येणारी SIPची बुक, लमसमचा ओघ, या सगळ्यांचा विचार करता इंडियन मार्केट हे अशाच पद्धतीमध्ये वरती जायला सक्षम झालेलं आहे. आपल्याला कमी रिस्कमध्ये जास्तीत जास्त परतावा जर प्राप्त करायचा असेल तर माझं मत आहे म्युच्युअल फंड सारख्या स्कीम्स, युलिप सारख्या स्कीम आपल्या सगळ्यांसाठी समोर आलेल्या आहेत. व्यक्ती परत्वे स्कीम बदलतील हे मी काल वारंवार सांगतोय. मित्रांनो, माझ्या 77च्या इव्हेंट्समध्ये सहभागी व्हा. आपण लवकरच या इव्हेंट्सचं जोरदार प्रमोशन करून जोरदार कामाला लागतोय. आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.